हाय मित्रांनो, सहा वाजल्यात आणि रानाला रोटर मारून घेतलाय मस्तपैकी. आणि अं, आलतो इकडं, म्हणलं तुम्हाला लावा झलक. गेलं तर सारं टाकायला कांद्याला, अं, कांदा लावायला, पण सारं अं, नऊदा टाकलं की पाऊस आला, त्यामुळं आलो माघारी. आणि पोरं गणपती सामान सोडतात बाहेर आणि ते आल्या ते तिकडं तुम्हाला <coughs> जावतो झलक. मला अजून बी खोकला येतोय, दुखणं गेलंय तरी बी. काय माहीत कसं काय येतोय, काय सांगता यायचं नाही, पण येतोय. माझं नवीन से नवीन सेल्फी स्टिक कुठंतरी पडलंय का काय झालंय काय माहीत नाही, पण अं, बघू आता काय गवतंय का नाही. नाही गवलं तर नका गव्हाना, बघतो एकदा. <coughs> इथं गणपती पशी बी नाही कुठं, काय दिसा नाही बिन इसा नाही बिन काय व्हायना. रसायन पडलंय मस्तपैकी. हो का, माझ्या तोंडावर दिसतंय का तुम्हाला? असं झालाय प्रकार मित्रांनो. आऊ आणि दिवसभर हीच चाललंय. वरचं रान गेलं तो काकरायला आंब्याच्या खाल्लं, दुपारा माघार आलो परत रोटरवाला त्यापाशी थांबलो खनीभर. आणि आता सध्या काय नाही, मी उम- निवांत आहे. आता गुरु येते दहा पंधरा मिनटात <coughs> तुरीला बांधायच्या. तर पावसाला आजपासून सुरुवात झाली मित्रांनो. मागल्या दोन चार दिवसात काय पाऊस नव्हता. मला वाटतं चांगला पाच सात दिवस झाले का आठ आठ झाला पाऊस नव्हता. आज पावसाने लावली हजेरी मस्तपैकी. आव आणि अशा प्रकारे आहे सगळं नियोजन. आणि पोरं काय करतात तुम्हाला धावतो मस्तपैकी खस्तपैकी. ज्याने लोक है इधर. हो गँग बसलं इथं मस्तपैकी. पाऊस तर फिरवून यायला लागला. आला लय थोडा आलाय बघाटच नुसता. मी शेडमध्ये जातो. औ व्हिडिओ नको बंद कराय सारखाच. आबाळ तर नाही, कुठनं पाऊस येतोय काय माहित. जातो पटकन, जातो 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 जातो. आलो. तुम्हाला दिसतंय का? हो, पाऊस आलाय, दुखड धडते फिसफिस आलंय, बळच येतंय. तुम्हाला नजारा धावतो. हो, दिसते तुम्हाला? उन्हाच्या हयात दिसते. हो, लय नाही तसलं बारीक आहे. आणि जानी लागली वरडायला. का रे जॉनी? अनुभवची जॉनी त्या दिवशी झाली. करू डॉन डॉन बैठा है इधर और मोना डॉन आ गया इधर.
हो, मस्त पैकी. कसला पाऊस आहे, नाव्याचा फवारा. नाव्याचे ते पण केस फोडत नाही नाव्याच्या दुकानात कटणी करायला गेल्या तसलाच येतोय. हो, दिसतोय का नाही? दिसतोय दिसतोय. मी दिसा नाही. हे हे इ इले इले मध्ये झालंय. छोटे एकटाच सोडतोय गबाळ गणपतीचा. छोट्याला कोण नाही मदतीला लागत. तो ऊन येते हाय तिकडून, उन्हाची तीव्र किरण येतात, त्यामुळे तिकडला काय दिसा नाही. असं विषय होते. कुत्रं तो का तिकडे तिकडे वास्त्राभर मी पडलो असता आता जंगल निसटले. कुत्र्या झलक दाव का तुम्हाला? कुत्र राडा काय करते तो का तो काय कसं खेळतोय बाबा. झलक है झलक. तो तो कसं तोंड धरते तो त्याबरच खेळते रोज. त्याला उठलं चिंता तीच धंदा आहे रोज आहे मित्रांनो. असं झालोट पाणी ह्यानी केलंय. हो, कामाचा आढावा घेऊन आलो इकडं जरा घरच्या. हम्म. आज आभाळ तयार होतंय पण मागणं लगेच नवीन मस्त पैकी. माझे ते केस किती पातळ झाले, टकोर दिसते आत. जाऊन दे आता काय. इकडं आलं ही पराव डॉन, कुत्रा डॉन, कुत्रा डॉन घुम घुम के आता इधर हो. ये हे कुत्रा डॉन कुत्र्या कसं आहे लगेच तो कसं करतोय बा. लय डेंजर गडी हो. हा काय झालंय काय? मम्मीचा फोन आला वाटतं घरनं. मम्मी काहीतरी विचारती, त्यामुळे मी थोडा मग्न झालो. त्या समजून उमजून कसा बसलाय. ए रताळ इकडे. काय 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 खाल्लं नाही बा मी.
मी नाही काय खात, माझ्या नका आरोप घेऊ. मैं कुछ भी नहीं खाता हूँ. चाललंय असं मित्रांनो. कोण <coughs> कुत्रा गेला पळून. मस्तपैकी पोर मस्तपैकी लसूण ठेवलाय वहिनी हो खायत पॅक करून ठेवलाय पॅक. ह्याच्यात काहीतरी मला वाटतं बिशी पावडर ठेवली अनुभवनी बहुतेक. आणि असा विषय आहे टॉपचा टॉपचा टापोटुपो. कोण काय इशाल बघतोय माझ्याकडं असा इशाल बा गेलाय पाऊस. मी जरा बाहेरची झलक धावतो. औ आधीची सायकल घरात होती, आता डायरेक्ट शेडमध्ये आली. नात करते काय आमच्या आणून इथं घातली निमी पाळी, खाल्लं राहिले ही खाल्लं वरचं झाड. जुनं बघा किती आहे, कसं बांधलं होतं अवजार. मला वाटतंय दहा अकरा वर्ष, दहा वर्ष झाली ट्रॅक्टरला. या दहा दहा वर्ष भरपूर वर्ष झालेले आहेत.
हो, आता जीव आले असल्या गाड्या.
खोकला तर काय जाई नाही बा.
ए, सारं का बंद केलं?
चिकूल लागायला लागला, माघारी आलो. दहा बारा सारं टाकलं ना, तसला बारीक यायला लागलं, पेंट चिटकायला लागलं टायरला. करमायत आहे का शितोडा इथले पक्षण ना. चाललंय मित्रांनो गावात बी डीजेचा आवाज येतोय काहीतरी झापक झुपक मध्ये. आमचे गुरं आलेत काय नाही मला गुरांच्या गाठ्या वाजता दाजी दिसते ते आहे असा विषय. चला मित्रांनो, चाललंय हे असंच रेंगळत रेंगळत विषय रोजचा. आणि भेटू उद्या सकाळी पद्धतशीरमध्ये तुम्हाला. आव काय असेल घडामोड तर सांगितली बी जाईल. ती बघा अनुभवाचं जुनं अवजार बांधलेले दोन काटे आता बांधतात काय नाही, त्याला दणकाटपणा नाही, पाताळ लोखंड वापरतात त्यामुळं कुछ भी नाही आता उस. चला.
हे करतो व्हिडिओ एंड. आणि आमचं दाजींचं प्रस्थान झालंय आता इथनं. चला, <coughs> Bye bye. Ramakrishna Hari. Bye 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 bye. चलो.